यानंतर भावी खासदार हिंगोली लोकसभेचे आला आला बाबूराव. आता मी बाबूरावजींना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, maharashtra तील तमाम संत महंतांना नतमस्तक होतो, थोर विभूतींना सुद्धा नतमस्तक होतो. मंचावरील माहूरगडचे महाराज श्याम बापू यांना सुद्धा नतमस्तक होतो. त्यांच्यासोबत असलेले दुसरे दोन्ही महाराज यांना सुद्धा नतमस्तक होतो. या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आवर्जून आज आपल्यासाठी संवाद घेण्यासाठी उपस्थित आहेत. मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. सकाळी साडेदहा पासून आपण जमलात, परंतु आता जवळजवळ चार वाजून गेले, तरी सुद्धा आपण खुर्च्यावरून इथून हल्ला सुद्धा नाहीत. तुमचे सुद्धा आभार मानतो. maharashtra राज्याचे मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब, त्याचबरोबर आज जे आपल्या इथं माजी खासदार म्हणून शिवसेनेमध्ये गेल्या महिन्यातच प्रवेश केला असे सिने अभिनेता गोविंदाजी हे सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. यांना सुद्धा सहा वाजता आपल्या हदगाव शहरात यांची रॅली आहे. त्याचबरोबर सात ते रात्री दहा पर्यंत उमरखेड शहरामध्ये, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेविका म्हात्रेताई शीतल, माननीय श्री आमदार भीमरावजी केराम साहेब, माननीय श्री तानाजी मुटकुळे साहेब, माननीय श्री आमदार संतोषजी बांगर साहेब, माननीय श्री आमदार नामदेवरावजी ससाने साहेब, माननीय श्री आमदार राजूजी नवघरे साहेब वसमत, माजी खासदार शिवाजीराव माने साहेब, माजी आमदार श्री गजाननरावजी घुगे साहेब, माजी आमदार श्री उत्तमरावजी इंगळे साहेब, माजी आमदार श्री राजेंद्रजी नजरधने साहेब, माजी आमदार श्री रामरावजी वडकुते साहेब, त्याचबरोबर महायुतीचे सर्व घटक पक्षाचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, आमचे लोकसभेचे तथा मराठवाड्याचे उपनेते आनंदरावजी जाधव साहेब, वेळ कमी असल्यामुळं मंचावरील सर्व अतिथीगण, समोर बसलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, मतदार आणि बंधू आणि भगिनींनो, सर्व पत्रकार मंडळी, खर तर खूप वेळ झालेला आहे, परंतु ज्या दिवसापासून उमेदवारी दिली त्या दिवसापासून maharashtra चे मुख्यमंत्री पाठीमागच माझ्या लागलेले आहेत. मला सांगितलं की फॉर्म भरायला सुद्धा मी येतो. मला वाटते maharashtra त कुठंच गेले नसतात, परंतु आपला फॉर्म भरण्यासाठी सुद्धा ते हजर झाले. आज फक्त आज आजची हे राजकीय किंवा सभा घ्यायच्या मुळीच सांगितलं होतं, फक्त प्रमुख कार्यकर्त्याला साहेबाला स्वतः चर्चा करायची होती. सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यासोबत पाच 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 मिनिटं, कोणाला दहा मिनिटं असा वेळ देऊन चर्चा करायची होती, परंतु उशीर झाल्यामुळं हे सभेत रूपांतर झालेलं बंधूनो. परंतु माझ्यावर जी लोकसभेची एवढी मोठी जबाबदारी झाली टाकलेली आहे आणि ते सुद्धा एका चार पाच दिवसामध्ये मंचावरील बरीच मंडळी, त्याच्यामध्ये इच्छुकामध्ये श्यामबाबा भारती महाराज सुद्धा होते. मंचावरील लोकसभेच्या साठी रामदासरावजी पाटील सुमठाणकर साहेब सुद्धा होते, गजाननरावजी घुगे साहेब सुद्धा होते, त्याचबरोबर डॉक्टर देवसरकर साहेब सुद्धा होते.
इकडं आपले आमचे पाटील साहेब, माजी खासदार माने साहेब सुद्धा होते, श्रीकांत पाटील सुद्धा होते, खूप मंडळी होती, परंतु आणखी बरीच मंडळी, रामरावजी वडकुते साहेब सुद्धा होते, परंतु फिरत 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 चेंडू माझ्याकडे आला. परंतु मंडळी जी maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर तिसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जी जबाबदारी टाकली की भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी, भारताला महाशाली बनवण्यासाठी, देशात तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी, नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी माझं मत भारताच्या सुरक्षेला मत, माझं मत भारत देशाला मत. एका सर्वसामान्य कुटुंबात, शेतकरी कुटुंबातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जी एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून मला जी उमेदवारी दिली, जे खरं बाळासाहेबाचं स्वप्न, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, जे आपला महामंत्र आहे, त्याची पूर्तता खरी कोणी केली असेल तर माझ्यासारख्या सर्वसाधारण साधारण तळागाळातल्या एका कार्यकर्त्याला एकनाथभाई शिंदे यांनी लोकसभेची फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. मी एकच विषय कॅबिनेटचा, राज्यसभेचा, आपल्या maharashtra शासनाचा आणि एक विषय केंद्राचा नरेंद्र मोदी साहेबांचा सांगतो, जे की कोरोनाच्या काळामध्ये उपासमारीनं लोक मृत्युमुखी पडत होते. आपण पाहिलं असेल बरेच रेल्वे खाली इथं जालन्याजवळ चिरडल्या गेले. मुंबई सोडून आपल्या मूळ गावी लोक पळायला सुरुवात झाली होती. अशा परिस्थितीमध्ये दोन दोन दिवस, चार चार दिवस लोक उपाशी होते. परंतु भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी गोरगरिबासाठी कोविडच्या काळापासून आजपर्यंत, आजपासून पुढचे पाच वर्ष भारतातल्या ऐंशी टक्के लोकांना मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत कोणच असा निर्णय घेतला नाही. आणि दुसरा निर्णय maharashtra च्या मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून बंधूंनो, आपल्या बाजूच्याच लातूर जिल्ह्यातली घटना आहे. तिथं रात्री दोन वाजता टीव्हीवर पट्टी चालू झाली. एका भगिनीनं, ग्रॅज्युएट झालेली, ग्रॅज्युएशन झालेली मुलगी, वडील गरीब घराण्यातले, तिनं आत्महत्या केली आणि चिठ्ठी लिहून ठेवली, माझ्यासारख्या दुसऱ्या भगिनीवर ही वेळ येऊ नये. maharashtra राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी टीव्हीवर बातमी बघितली, रात्रीतून तत्काळ यंत्रणा हलवली, संबंधित खात्याचे मंत्री महोदय, संबंधित खात्याचे सेक्रेटरी, आणि उद्याच उद्या नोटिंग काढून कॅबिनेटची बैठक बोलवली. त्या मुलीचा वडील बिचारा धडधड रडत होता. आणि हे एवढा सोपा विषय नाही. एवढे तत्पर आणि एवढे संवेदनशील मुख्यमंत्री maharashtra राज्याचे फक्त एकनाथभाई शिंदेच असू शकतात. कॅबिनेट बोलून तत्काळ निर्णय घेतला, के जी टू पीजी maharashtra तल्या सर्व समाजाच्या मुलीसाठी येणाऱ्या जून पासून शिक्षण मोफत केलेलं आहे. हा महत्वाकांक्षी निर्णय फक्त कोण घेऊ शकतात तर एकनाथभाई शिंदेच घेऊ शकतात. हा जनतेला संदेश दाखवून दिलेला आहे. रस्ते हे विकास होतच असते, परंतु हे जे दोन निर्णय, सेंट्रलचा धान्य मोफतचा आणि राज्याचा हा मुलीची टीव्हीवरची बातमी पाहूनचा निर्णय अतिशय संवेदनशील निर्णय आहे. त्याचबरोबर माझ्यासारख्या जास्त वेळ घेत नाही, सर्वसाधारण सर्वसामान्य कुटुंबातील एका व्यक्तीला लोकसभेची जबाबदारी दिली, निश्चितच तुम्ही विश्वास टाका, मी जे माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली मी त्यांचं सोनं करील, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर वसमत विधानसभेचे राष्ट्रवादी पक्षाचे सन्माननीय आमदार राजूजी नवघरे.